नमस्कार, HealthGuru IICARE परिवारात आपले स्वागत आहे. लैंगिक अत्याचार म्हणजे काय? फक्त बलात्कार नाही. जर एखाद्या पुरुषाने तुमच्या इच्छेविरुद्ध तुम्हाला स्पर्श केला किंवा अश्लील नजरेने पाहिलं, तर तो सुद्धा अत्याचारच आहे. मग तो रस्ता असो, ऑफिस असो किंवा तुमचं स्वतःचं घर. हो, तुम्ही बरोबर ऐकलत. जर तुमचा पती तुमच्या मनाविरुद्ध बळजबरीने शरीरसंबंध ठेवत असेल, तर तो सुद्धा लैंगिक अत्याचारच आहे. अनेकदा हे अत्याचार छुप्या पद्धतीने होतात. उदाहरणार्थ, तुम्हाला मूल नको असतानाही बळजबरी करणे किंवा गर्भनिरोधक गोळ्या लपवून ठेवणे, हे तुमच्या शरीरावरचं आक्रमण आहे. समाजात एक मोठा गैरसमज आहे की बलात्कार झाला तर ती महिलेची चूक आहे. अजिबात नाही. कपडे कोणतेही असोत किंवा वेळ कोणतीही असो, अत्याचार करणाराच गुन्हेगार असतो. यात पीडितेची काहीही चूक नसते. घाबरू नका, तुम्ही एकटे नाही आहात. बालकांसाठी POCSO कायदा आणि महिलांसाठी कडक कायदे तुमच्या पाठीशी आहेत. जर असा वाईट प्रसंग ओढावला, तर अंगावरचे पुरावे धुवून न टाकता त्वरित डॉक्टरांकडे जा आणि 181 या हेल्पलाईनवर फोन करा. कायदा तुमची ढाल बनून उभा आहे. निरोगी रहा, सुरक्षित रहा आणि अशा महत्त्वाच्या माहितीसाठी HealthGuru IICAREला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.